अकोला पोलीस दलातील एकशे एकसष्ट शिपाई पदासाठी भरती प्रक्रियेला सुरुवात झाली असून हजारो उमेदवारांनी हजेरी लावली आहे. पारदर्शक पद्धतीने शारीरिक चाचण्या सुरू असून उमेदवारांना सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. अकोला पोलीस दलातर्फे पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षातील पोलीस शिपाई भरती प्रक्रियेला अकरा फेब्रुवारीपासून पोलीस मुख्यालयात सुरुवात झाली आहे. एकूण एकशे एकसष्ट पदांसाठी तब्बल अकरा हजार सातशे चौऱ्याऐंशी अर्ज प्राप्त झाले आहेत. सोळा फेब्रुवारी रोजी बोलावण्यात आलेल्या पंधराशे उमेदवारांपैकी अकराशे चौतीस उमेदवार उपस्थित राहिले. त्यापैकी सर्वजण शारीरिक चाचणीस पात्र ठरले, तर पंचवीस पेक्षा अधिक गुण मिळवत सातशे एकोणतीस उमेदवार पुढील टप्प्यासाठी पात्र ठरले. उन्हाची तीव्रता लक्षात घेऊन नियोजनबद्ध पद्धतीने सोळाशे मीटर धाव चाचणी सकाळी दहा पंचेचाळीस वाजेपर्यंत पूर्ण करण्यात आली. भरती प्रक्रियेत शारीरिक मोजमाप, मैदानी चाचणी व कागदपत्र तपासणीचा समावेश आहे. संपूर्ण प्रक्रिया सीसीटीव्ही व्हिडिओ चित्रीकरण, बायोमेट्रिक व आर एफ आय डी तंत्रज्ञानाच्या देखरेखीखाली पार पडत आहे. उमेदवारांसाठी पिण्याचे पाणी, वैद्यकीय सुविधा, रुग्णवाहिका, टॉयलेट, निवास व्यवस्था तसेच अल्पोपहाराची सोय करण्यात आली. दरम्यान भरती करून देणाऱ्या खोट्या आश्वासनाला बळी पडू नये असे आवाहन पोलीस प्रशासनाने केले आहे.